नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण डोंगरात आलो आहे आणि आज आपण परत एकदा आपण चढणीची खेकडे पकडणार आहोत. आपल्यासोबत बघू शकता, आपल्यासोबत आपल्या मामा आलेले आज गोऱ्यावरून. त्याचा पण यूट्यूब चॅनल आहे आदिवासी दारपा करून, नक्की त्याच्या चॅनलवरती पण व्हिजिट करा आणि त्या चॅनलला सबस्क्राईब करा.
हे बघा, इथे एक भेटलाय मित्रांनो. पाऊस आला ना तर हे सगळे खेकडे बाहेर येतात आणि भरपूर खेकडे जर आपल्याला भेटतील जर पाऊस आला तर. अंधार झालेला आहे, हे बघा ढगाळ वातावरण झालेलं आहे, थोडं पाऊस चालू झालं आहे पडायला. हे बघा अजून एक भेटलाय, हे बघा, त्या दगडाखाली पण आहे. हा तो छोटा वाला, छोटा आहे, मस्त आहे मित्रांनो. हे खेकडे खाण्यासाठी मस्त लागतात, खूप छान असतं यांचं कालवण. तुम्ही जर बनवलं तर खूप टेस्टी होतं. हे बघा इथे व्हाईटवाला सुद्धा आहे, त्याला आपण पकडत नाही आहे कारण ते आपण खात नाही. अजून एक आहे इथे बघा, हे बघा, हे बघा अजून एक भेटलेलं आहे. हा बघा, हा बघा मित्रांनो, हे खेकडे चावतात पण. हा बघा, त्या पिशवीत टाकलेलं. इथे अजून एक आहे, या दगडाखाली बसलाय तो बघा. हे मीडियम साईजचे खेकडे आहेत मित्रांनो. आता हे अजून पाऊस पडेल तर हे मोठे होतील अजून. हा बघा अजून एक मोठा आहे, मोठी साईज आहे ही.
मोठा
छान खेकडे भेटलेत मित्रांनो आपल्याला.
मोठा खेकडा आहे.
बघा मित्रांनो, इथे अजून एक खेकडा आहे, तो दिसत असेल, व्हाईटवाला आहे, मोठा आहे, तो लपलाय.
बघा, जाऊ दे. प्रत्येक दगडाखाली बघ, हा बघ बघ मोठा आहे मित्रांनो, हा बघा, पकड पकड, मस्त साईज भेटलेली आहे मित्रांनो, एक नंबर मस्त खेकडा मित्रांनो.
मोठे
या मोठ्या दगडाखाली होता, इथे पण आहे बघा, मस्त खेकडे बसलेले आहेत या दगडाखाली बघू. हा बघा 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 मित्रांनो, म्हणजे पायाखाली आला. हा बघा, पकडले आपण. घे. बघा, भरपूर खेकडे भेटलेत. आपण अजून वर जाणार आहोत, बघू आपल्याला अजून किती भेटतात. इधर आहे. हा हे बघा मित्रांनो, इथे एक अजून एक खेकडा आहे. तर झाडाच्या इथे तुम्हाला दिसणार नाही, मनेश जातोय त्याला पकडायला. हा बघा आला बाहेर, पकडले त्याला. जाऊया आपण इथे बघत बघत अजून खेकडे आहेत का इथे. बघा इथे सुद्धा खेकडा आहे. हो बघा मस्त. हे बघा मित्रांनो, हे इकडे कसं पानं पडलेत ना, आणि त्या पानाखाली त्यांची हे आहेत, बिळे आहेत, त्या बिळांच्या बाहेर ते येऊन बसलेले आहेत. आणि जाग जागेवर खेकडे आहेत मित्रांनो, जाग जागेवर खेकडे. इथे भरपूर सारे बिळे आहेत त्यांचे, तुम्ही बघू शकता. हे बघा, हे बघा, तो व्हाईट खेकडा बघा कसा फिरतोय आरामात, काही टेन्शन नाही बघा. तो बघा बिळात जाण्याचा प्रयत्न करतोय. हळूहळू आपण पुढे जाऊया, बघूया इथे अजून खेकडे असतील मित्रांनो. हे बघा पळतोय, छोटे आहे, जाऊ द्या. हे बघा थांबा, मोठा खेकडा आहे मित्रांनो, दगडाच्या एकदम बाजूला बसलेला आहे. मनीष जातो त्याला पकडायला. हे बघा पकडले त्याला, मस्त असा खेकडा आहे बघा, मस्त दगडाच्या बाजूला बसलेला, आपण त्याला पकडले.
मित्रांनो, खेकडे पकडायला परत सुरुवात केलेली आहे आपण आणि बघू शकता पहिलाच खेकडा आपल्याला भेटलेला आहे. मस्त आहे, मोठा आहे. अजून एक भेटलाय, छोटा आहे, जाऊ दे त्याला. इधर है, इधर है, ये उसके नीचे है, वो पत्थर के नीचे. अजून एक भेटलाय, मोठा आहे, मध्ये पळतोय. हा बघा मस्त. एक अजून एक आहे इकडे खेकडा. भरपूर खेकडे आहेत मित्रांनो. हे बघा अजून एक भेटलेलं आहे. या सगळ्या दगडांखाली खेकडे आहेत मित्रांनो, सगळ्या प्रत्येक दगडाखाली आहे. हे बघा इथे खेकडा आहे, अजून एक भेटलेलं आहे. दगडाखाली व्हाईट खेकडा आहे. या पानांमध्ये आणि या खेकड्यांमध्ये काय समजता येत नाही कुठे खेकडे असतात, पण नीट बघावं लागतं. इथे एक व्हाईट खेकडा चाललाय आहे, इथे सुद्धा व्हाईट खेकडा बसलेला आहे मित्रांनो. हे बघा, बघा कसा बसलाय पानांच्या मधोमध. हे बघा मनीषने पकडलाय मस्त. व्हाईटच्यात पण खेकडा आहे, व्हाईट आहे. इसके इस पत्थर के बीच में देखना वो काला वाला खेकडा.
मोठा खेकडा आहे मित्रांनो, हा बघा मस्त साईज आहे. हा बघा पकडले त्याला पण. मोठे खेकडे भेटले इथे मित्रांनो आपल्याला. साईज एक नंबर आहे. भरपूर खेकडे भेटले आहेत मित्रांनो आपल्याला.
मीटर.
हे बघा आपली पिशवी पूर्ण भरली आहे. आता आपण खाली उतरतोय. मित्रांनो एवढे खेकडे आपल्याला भेटलेले आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की like and share and subscribe करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.